नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या 5 वाजता स्वागत आहे. तर आता व्हिडिओला आत्ता सुरुवात केलेली आहे आणि आज माझा बेत आहे पावभाजी बनवण्याचा. तर बरेच दिवस झाले पावभाजी घरी बनवली गेली नाही आहे. मागच्या म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आम्ही पावभाजी मागवली होती. त्यानंतर आता मी आज बनवणार आहे तर घरच्या घरी. तर खूप इच्छा झाली होती पावभाजी खायची, कारण आता कसं थंडीचं वातावरण आहे, त्यामुळे थंडीमध्ये मस्त चविष्ट असं काहीतरी खावंसं वाटतंय. तर आज मला स्वतःला पावभाजी खायची खूप इच्छा झाली होती, त्यामुळे आता मी पावभाजी बनवणार आहे. तर त्याची आता मी तयारी करून घेते. तर आता मी पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घेते. सुरुवातीला आता मी सिमला कट करून घेते. यातल्या बिया काढून घेते. या बिया दिसायला एकदम छोट्या वाटतात, पण खूप चरचरतात. जर का कोणाला एखाद्याला ॲलर्जी असेल तर थोड्याशा अगदी किंचित अशा ह्या चरचरतात. तर इथे माझं सिमला कट झालेलं आहे, तर ताटामध्ये काढून घेते. आणि आता मी गाजर कट करणार आहे. आणि खूप मस्त पटपट होते, मग पटकन झालं. गाजरमुळे पावभाजीला खूप छान रंग येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. त्यामुळे पावभाजीमध्ये नेहमी मी गाजर घालते आणि बीटसुद्धा घालते. आता हे कट करून घेते. गाजर आणि बीट आहे ना, आपण किसून घेतलं तरी चालतं. किसून आपण डायरेक्ट जेव्हा फोडणी टाकतो ना त्यावेळी त्याला टाकायचं, म्हणजे छान लागतं, त्याचा पण मस्त कलर येतो. आता मी ॲक्च्युली बीट आहे ना, बीट किसून घेणार आहे आणि गाजर फक्त आता हा शिजायला टाकेन मी. आता बीटाचं साल काढून घेते. हे बीटला मी किसून घेणार आहे. त्याच्यावरचं जे साल आहे ते साल काढून घेते. तर आता मी बटाट्याचे साल काढून घेते. बटाट्याच्या साल काढायची गरज नाही, आपण नंतर पण काढू शकतो, परंतु जर का अगोदरच काढलं तर आपलं जे नंतरचं काम असतं शिजल्यानंतरचं ते कमी होतं. नंतर कसं पटकन शिजल्यावरती पटापट गरम असताना आपल्याला हे स्मॅश करता येतं डायरेक्ट. त्याच्यामुळे आजकाल मी बटाट्याची साल काढूनच घेते. फक्त एवढंच काय की पावभाजी करताना ह्या भाज्या खूप कटिंग करण्यामध्ये वेळ जातो एवढाच. बाकी एकदा भाज्या व्यवस्थित कट करून झाल्या ना की पावभाजी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. मला तर पावभाजी बनवायला खूप आवडतं.
तर आता बटाटे सगळे कट करून झालेले आहेत. आता हे पण बटाटे मी काढून घेते. हे बटाटे मी पुन्हा एकदा धुणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्व भाज्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. कांदा, टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसूण आणि आलंसुद्धा मी बारीक असं किसणीने किसून घेतलेलं आहे. तर आता सर्व पावभाजीची तयारी झालेली आहे. तर आता कुकरमध्ये आपण हे सर्व भाज्या परतून घेणार आहोत आणि मग शिजवून घेणार आहोत. तर आता तूप आणि तेल टाकलेले आहे आणि जिरं टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये भाज्या टाकणार आहोत. तर आता मटार वगैरे, मटार फ्रोझन नसल्यामुळे फ्रेश मोठा मटार आहे, त्याच्यामुळे मी यातच घालते. शिमला थोडासा टाकणार आहे आणि थोडा क्रंची राहण्यासाठी मी नंतर टाकणार आहे. त्यानंतर आता गाजर घालते आणि बटाटा घालते. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा, अर्धा चमचा पावभाजी मसाला. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर आता मी कुकर लावून घेतलेला आहे आणि कुकरच्या मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे त्या आपल्या भाज्या त्या छान अशा शिजतील. तर आता मी आवरून घेते आणि आता मला जिमला जायचं आहे.
तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, तर मी आता दिवा लावून घेते.
आता तुळशीपाशी पण अगरबत्ती लावून घेऊया. आता घड्याळात 6:15 झालेले आहेत आणि बाहेर अजून इतका अंधार पडलेला नाही आहे. तर आता कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्यानंतर, कुकर थंड झाल्यानंतरच आता मी ते स्मॅश करून घेईन. आणि बहुतेक मला अजून जिमला पण जायचं आहे, तर ते थंड होईपर्यंत जिमला जाऊन येईल आणि मग नंतर पावभाजी बनवणार आहे. तर चला बघू आता किती वेळ लागतो ते. तर आता मी जिमला जायला तयार झालेले आहे आणि दुसरीकडे भाजीसुद्धा करून घेते. भाजी झाली की पटकन मी निघणार आहे जिमसाठी, कारण आल्यानंतर लगेच जेवायला बसायचं आहे, अजून पावसुद्धा आणायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी आपली मस्त अशी स्मॅश करून घेतलेली आहे मी स्मॅशरच्या साहाय्याने, तर छान अशी झालेली आहे. आणि आता या कुकरमध्येच मी कांदा टॅमॅटोची जी आपण
फोडणी तयार करून घेतलेली ती आता यामध्ये घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, छान असं हे मी एका कढईमध्ये करून घेतलेलं आहे. कांदा, टॅमॅटो आणि बीट जे काय होतं ते छान असं आता यामध्ये मी शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे परतवून घेतलेलं आहे, एकदम मस्त परतलेलं आहे. आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे त्याला एक वाफ दिलेली आहे. आणि आता आपण हे सर्व साहित्य आता आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. तर आता हे कुकरमध्ये काढून घेते मी. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ वगैरे चेक करायचं आहे, त्याची टेस्ट कशी होते. आता ह्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता माझ्याकडे बटर नाही आहे, रेडीमेड बटर नाही आहे, तर घरातलंच तूप मी यामध्ये घालणार आहे. अर्धा चमचा तूप घालते आणि यामध्ये मी अर्धा चमचा धनापूड घालते. आणि आता हे सर्व एकजीव करून घेते आणि याला छान असं उकळून घ्यायचं आहे. आणि आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर याला वाफ देऊया आपण.
आता 10 मिनिटामध्ये आपली पावभाजी रेडी होते आणि गॅस बंद करून मी लगेच जिमला जाऊन येणार आहे. तर आत्ताच जिमवरून आली आहे आणि जरा 5 मिनटं बसली आहे. तर येताना पाव आणायला गेली होती, पण पाव सगळे संपले, कारण लेट झाला, 8:30 8:45 झालेले आहेत. तर मग त्यामुळे आता मी ब्रेड आणलेले आहे. आता हातपाय धुते आणि ड्रेस चेंज करते आणि मग ब्रेड गरम करते. आज पावभाजीच्या ऐवजी आम्ही ब्रेड भाजी खाणार आहोत. तर चला मी आवरून घेते. तर इथे केतकीने टीव्हीवरती काय लावलं आहे?
महाराष्ट्राची हास्य जत्रा.
महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि काय हातामध्ये काय आहे?
टोपलं.
अच्छा, हां, ते बनवलेलं. केतकीनी परवा लहान बाळाचं टोपडं शिवलंय, छान पटकन जमलंय तिला. आणि अजून एक बनवणार आहेस ना? आणि आमच्यासमोर एक लहान बाळ आहे. आत्ताच एक 15-20 दिवस झाले. तर त्याचा आता परवा बारसं पण आहे. आणि केतकी स्वतःहून तिच्या हाताने एक टोपडं आणि लंगोट तिला देणार आहे. तिला खूप आवडतं ते बाळाला त्याच्यासोबत खेळायला, पण ते अजून लहान बाळ आहे, त्यामुळे आम्ही कधी जास्त गेलो नाही, फक्त एकदाच गेलो त्या बाळाला बघायला. आता त्याचं परवा बारसं आहे त्या बाळाचं, तर तेव्हा मग केतकी गिफ्ट देणार आहे त्या दिवशी किंवा त्याच्या दोन दिवसांनी देणार आहे, कारण अजून एक बनवायचं आहे. हे जे आहे ते ती तिच्याजवळच ठेवणार आहे, अजून एक बनवणार आहे. जे बनवणार आहे एक्स्ट्रावाला ते ती द्यायला जाणार आहे बाळाला. तर त्याच्यासाठी ती खूप उत्सुक आहे बाळाला <laughs> टोपडं द्यायला. तर बघूया, ते शूट नाही करता येणार, पण दिल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन. तर चला आता मी ब्रेड गरम करून घेते आणि केतकीला पाव आणि ब्रेड खायला देते. तर इथे मी पाव भाजून घेते आणि पावभाजीमधलीच थोडीशी भाजी याला लावलेली आहे.
तर आता हे ब्रेड मी काढून घेते. केतकीसाठी ताट तयार केलेलं आहे आणि मस्त अशी आपली पावभाजी तयार आहे. कशी दिसते गे तू? दिसायला छान दिसते ना? आता टेस्ट करून बघतो आता. आणि बटर नसल्यामुळे आता मी घरातलंच तूप घालते. आणि आता यावरती आपल्याला मस्त असं कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळायचा. आणि आता केतकीला मी हा पहिला घास टेस्ट करायला देते. आता केतकी खाईल. नक्की का? मीठ वगैरे बरोबर आहे? कारण मी टेस्ट करून बघितलेली नाही आहे. तर आता केतकीला खायला देते आणि मग महेश गुरव पण आता आलेले आहेत, त्यांना थोडासा चहा करते आणि आम्ही जेवायला बसतो. आणि व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.